मागे सर का?
अरे, याचे नंबर नाही बरोबर बोलत, पाठीमागे नंबर नाही. बाकीचे नंबर देतो सर. ठीक आहे, पैकी कोणाला बी कॉन्टॅक्ट केला. मला कसं बोलायचं आहे की याच्या पाठीमागं आता सर्व आहे ना, तुम्ही नंबर लिहून घ्या. म्हणजे व्हिडिओ फोन करायला ना सर्वांना. व्हिडिओ पंचायत समितीमध्ये ना एक अधिकारी फोन आणि ते सर्व फोन करून सर्वांचे नंबर 5 मिनिटं बसा.
आप सभी का स्वागत है हमारे चैनल बोलता जिला न्यूज़ में. सेना भवन के सामने खड़े हैं. हमारे साथ सिल्लोड तहसील के पंचायत के कर्मचारी खड़े हैं. इन्होंने अभी अभी तालुके के आमदार अब्दुल सत्तार साहब को निवेदन दिया. हाँ, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही निवेदन कशाचं दिला, काय तुमच्या अडचणी आहे, काय प्रॉब्लेम?
माझं नाव दीपक राजाराम दांडगे. मी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. आमच्या मागण्या अशा होत्या की पंचायत समिती लेवलला जे पेमेंट येऊन पडलेलं आहे 5 महिने 6 महिन्यापासून, तरी आम्ही वेळोवेळी पाठपुरावठा करून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, तरी पण पंचायत समिती पेमेंट करत नाही. त्यामुळे आज आम्ही माननीय नामदार मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये त्यांनी आमची मागण्या ज्या आहे त्या समजून घेतल्या आणि त्यांनी तात्काळ 8 तारखेला BDO साहेबासोबत बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये जे कर्मचाऱ्याचे प्रश्न आहे ते मार्गी लावून पेमेंट तात्काळ माननीय आमदार साहेबांनी सोडवायचे आश्वासन दिलेले आहे. आता सोमवारी सर्व कर्मचारी येऊन मिटिंगला हजर राहणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसिजर. करणार आहे.
किती महिन्याचे पेमेंट थांबलेले आहे अजून तुमचे?
6 महिन्याची.
6 महिन्याचे.
हो.
काय अडचण आली, म्हणजे कशामुळे थांबले आज? तुम्हाला काही कळवलं असेल त्यांनी पंचायत समितीद्वारे?
त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला वसुलीची अट आहे, वसुलीची जाचक अट लावून, पण फक्त वसुलीची अट जी आहे ती फक्त कर्मचाऱ्यालाच नाही ना, त्यामध्ये सरपंच आहे, ग्रामसेवक आहे, ते फक्त टार्गेट कर्मचाऱ्यालाच केलं जातं इथं.
अच्छा. हां. अच्छा.
तर आमचं म्हणणं आहे की मग वसुलीची अट पूर्णच पाहिजे, ग्रामसेवकचं पेमेंट थांबवलं पाहिजे, सरपंचाचं मानधन थांबवलं पाहिजे.
याच्या अगोदर बी आलेले आहे का अशा अडचणी तुम्हाला?
याच्या अगोदर नाही आलेले, याच्या अगोदर पेमेंट क्लिअर झालेलं आहे.
नाही का?
आताच टार्गेट केल्यासारखं पेमेंट अडवून ठेवलेलं आहे. अकाउंटंटला फाईल कंप्लीट आहे, एक फक्त BDO साहेबाच्या मान्यतेनं पेमेंट होऊन जाणार आहे.
नक्कीच तुमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागो हीच आमची इच्छा. आणि सोमवारी पण तुमची काय बोलचाल म्हणजे बैठकमध्ये काय होतं ते बी आपण जनतेसमोर मांडू आमच्या चॅनलच्या माध्यमातून. अजून काही सांगायचं BDO साहेब एक दोन त्यांना अजून काही मागणी आहे का तुमच्या?
मागणी काही नाही, आता आमदार साहेबांना आश्वासन दिलं म्हणजे काम 100% मार्गी लागणारच आहे, त्यामुळे पुढचं पाऊल उचलायचं काही कारणच नाही.
आपल्यासोबत ग्रामपंचायत कर्मचारी आहे. हां, काय नाव तुमचं?
दत्ता पाटील साबळे,
हां, कोणती ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत कर्मचारी, वांगी खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, काय अडचणी काय तुमच्या?
अडचणी म्हणजे आमच्या गेल्या काही दिवसापासून पंचायत समिती येथे आमचा जो निधी आहे ग्रामपंचायत कर्मचारी यांचा निधी वर्ग झालेला असून 5 महिन्याचं वेतन ह्या पंचायत समिती येथे आलेलं असून माननीय गट विकास अधिकारी BDO साहेब हे आम्हाला पगारीविषयी टाळाटाळ करीत असले सांगत आहे. तरी त्यांचा विषय असा आहे की ग्रामपंचायत कर्मचारी यांनी वसुली करावी अशी त्यांना वाटतं, पण यामध्ये वसुलीमध्ये ग्रामपंचायत शिपाई, ग्रामपंचायत ग्रामसेवक, सरपंच सर्वच येतात. या सर्वांनी कधी वसुली करू लागली तर ती वसुली होऊ शकते, कारण या ठिकाणी वसुलीसाठी फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यालाच टार्गेट करत आहे BDO साहेब. तरी यांनी आम्हाला टार्गेट न करता त्यांनी आमचं पेमेंट या अवघ्या काही 2 दिवसात करावं अशी मी त्यांना आम्ही या ठिकाणी माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या कार्यालयावर आलो व त्यांना भेटलो व त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की येत्या सोमवारी ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, परिचालक, संघटक, संगणक यांना सर्वांना त्यांनी या ठिकाणी ग्रामपंचायत आपलं कार्यालयासमोर यांनी मीटिंग लावलेली आहे. तरी सर्वांनी व जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. तरी तुमचा हा मार्ग आम्ही मार्ग लावू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. असंच आश्वासन आम्ही त्यांच्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहे. त्यांनी फक्त आम्ही जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे ते पूर्ण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि काय अडचण आहे?
माझं नाव सचिन शिंदे आहे. मी ग्रामपंचायत पांगरीचा कर्मचारी आहे आणि
किती महिन्यापासून पेमेंट थांबलेली आहे?
आमचं किमान 6 महिन्यापासून पेमेंट थांबलेलं आहे.
किती वेळेस तुम्ही पंचायत समितीचा दरवाजा खटखटवले या बाबत?
या बाबतीमध्ये आम्ही कमीत कमी 15 दिवसापासून पंचायत समितीला चकरा मारू राहिलो.
हो या नाही होते.
मग काय काय सांगणं आहे त्यांचं काय?
त्यांचं म्हणणं आहे की वसुलीच्या अटीनुसार तुमचा पगार होईल, परंतु ही वसुलीची अट जी आहे ती एप्रिल महिन्यामध्ये लागू करावी लागते. आता ऑगस्ट महिना आलेला आहे. त्यांना जर ही वसुलीची अट लावायची होती तर ती मार्च एप्रिलला लागू करायची होती. आता किमान आम्हाला 6 महिने झाल्याच्या नंतर आता पेमेंट अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार होतं.